हे बरं का, लहान समजू नका तुम्ही. वाव, बोर किती छान आहेत बघा इकडं.
तर इथं आलो बघ आम्ही काय जलेबी घ्यायला, जलेबी आणि इकडं चिवडा पण आहे.
कसं आहे पाकिट? हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Priya's Lifestyle मध्ये खूप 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 स्वागत करते. तर मंडळी पुन्हा एकदा आम्ही चाललो आहे बघा बिळूरला, माझ्या माहेरी. तर बिळूरला जाण्याचे कारण असं होतं की गेल्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवले होते पप्पांनी मळ्यात सेड मारण्यासाठी काही मटेरियल्स वगैरे आणून टाकले होते. तर ते सेड बघा आता रेडी आहे त्यांना राहण्यासाठी. तर राहायच्या अगोदर म्हणले एक छोटीशी पूजा करून घ्यायची, म्हणजे आता राह घर आपलं बंगला असू दे किंवा पत्र्याचं सेड असू दे, राहण्यापूर्वी आपल्याला त्याची पूजा तर केलीच पाहिजे. तर मम्मीनं मला फोन केला होता की मधली बहीण पण आली होती ना, तर ती आणि मी आपलं दोघीचंच तेवढंच ओटी वगैरे भरून काय नाही सवाशिनी पण होतं आहे आणि पत्र्याच्या सेडची पूजा पण होत्या आणि ये म्हणली होती कॉल करून. तर चाललो आहे बघा. आणि काल पण आम्ही गेलो होतो शिखर शिंगणापूर महादेवाच्या दर्शनाला. तुम्हाला तुम्ही गेल्या सॉरी कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर तर तुम्हाला इकडे व्हिडिओमध्ये दिसत असेल मी कॅमेऱ्यासमोर पण बोलतच आहे आणि वा वर व्हॉइस ओव्हर पण केली. याचं कारण असं ना, आमचे यांनी ना प्रत्येक वेळी गाडीत ना गाणं लावले असते, मग ते काय होतं गाणं लावलं की कॉपीराईटचं क्लेम येत असते. त्यामुळे मी व्हिडिओसमोर जरी बोलले असले तरी पण मला वर इथं व्हॉइस ओव्हर करायची गरज पडली बघा. इथं आलोय बघा जतमध्ये
गाडी इथं लावल्या काही. आणि इथं बघा आम्ही आलोय बघा शास काय
फेमस मिठाईचं दुकान खंडागळे.
शामराव. हा खंडाळा. आता काय काय घेतले आपण?
चिरमुरे घेतले, जिलेबी घेतले, आता घ्यायचं केळं.
काय गुलाबजामुन नाही आता. आता काय चालू बा, आम्ही केळं घ्यायला, केळं घ्या, केळं डझन बघ.
तर गाईज बघा इकडं आता गारवा द्यायला केळी वगैरे घेतली, जिलेबी पण घेतली, चिरमुरे वगैरे घेतलं. चाललंय बघा आता. खूपच झालं. चला तर गंडगोळ. तर मंडळी घरला आलो होतो बघा आम्ही आता. घरला येऊन हे सगळं सामान घेऊन चाललोय आता.
ह्या बघा आमच्या सगळ्या बहिणी,
सख्या
सख्या चुलत सगळ्या आहेत त्या. ही सगळ्यात मोठी ही सगळ्यात मोठी आहे बरं का, लहान समजू नका तुम्ही.
बारावी तेरावी
तेरावी ना पंधरावी संपली असेल आता.
पण माझ्यापेक्षा हाईट कमी आहे.
तर मळ्यात जाऊन बघा सवाशिनी पण घालायचं आहे, लक्ष्मी पूजा करायचं आहे, भरपूर काय काय आहे. चला आमच्यासोबत तुम्ही पण मळ्यात.
गाईस आम्ही पोहणार आहे तिथे.
हा
ಫೋಟೋ ತೆಗಿಯತಕಿ ನಿಮ್ ಬ್ಯಾಡ.
आलता की ना फोटो ये क्या हुए फोटो निंग ಅಲ್ಲಿ ಹೊಲ್ದ ತೆಗಿಯಕ್ಕೆ
ಚಪಾತಿ तुमची गाडी.
इधर समय ಎಲ್ಲ
ಅದ ಬೋಗಾನ ತೋರ ಬೀಳತೈತಿ.
गाईस, इकडे जागा पण नाही बसायला मला, मी वरती बसले बाबा.
ಇಲ್ಲಿ ಸೀರೆಗಳು ಮಾಡ್ಕೋತಿರ್ಕರ್ತೀರಿ.
ಹಿಡ್ಕೋತೀನಿ
ಯಾನ್ ಚಾಲು ಮಾಡ್ಲಿ
ಚಲೋ ಇಡ್ತೀನಿ ಹಿಂಗ.
ನೋಡ್ರಿ. चला जाऊया मळ्यात,
हाय.
ಏ ಇಲ್ತಾ ಸೀರೆ ಇದು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಯಾರು
आमच्या नवीन बिल्डिंग मध्ये प्रवेश करूया आज. यार
ತಾರೆ ನಾವು ಕುಂಟಾಡ್ ಚಲಿ.
सन्नी का आजच्या बिल्डिंग मध्ये?
आजच बिल्डिंग सगळ्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठं आहे.
बर
जेवढा मोठा की अंबानीच्या पेक्षा पण मोठा असणार.
हा
ನಾನು ಪಕತ್ ಮಾಡುತ್ತೆ
आपल्यासाठी.
गाईस, तुम्ही पुढे गेल्यावर गाईस बघा तुम्ही आमचं किती मोठं बिल्डिंग.
ಹಂಗೆ ಕಿರಲ್ಲಕ್ ಮನೇಲಿ ಐತಿಲ್ಲ.
तर मंडळी आलोय बघा आता मळ्यात. इकडं गाडी लावली आहे झाडाखाली, आता जायचं इकडं. तर इथं बघा ह्या मोठं तुम्हाला आंब्याचं झाड दिसतंय की नाही, या झाडाखाली लक्ष्मी लक्ष्मीला स्थापित केलंय. म्हणजे हे जेवढं इथं शेत आहे ना सगळ्यांनी मिळून त्या देवीचं पूजा वगैरे करतात. तर जे काही नवीन गोष्टीची सुरुवात, चांगल्या गोष्टी सुरुवात इथं शेतामध्ये केली जाते त्यावेळेस अगोदर लक्ष्मी लक्ष्मीला पूजा केली. काय म्हणते बघा, हे काय बडबडायला म्हणते बघा.
ಪ್ರಿಯಾಂಕ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ.
हे भारी काय, हे वा भारी काय, ए वीर आहे वीर आहे.
ಬಾವಿ ಅಲ್ಲಿ ಬಾವಿ.
चला त्यांनी चाललं तिकडे पूजा पूजा मांडणी करायला, तोपर्यंत आपण इकडे बोरं बघूया. जग बड रे वामे
ದಮ್ಮು ಖರೆ ಎಟ್ ಮುಳದ ನೋಡಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಅಕ್ಕ.
बोरं तोडासाठी बघा झटपट किती आहे उन्हाचं. अरे चला राहू दे, अजून पिकलं नाही ते.
तुझा काटाडच जातो अजून जरा.
हे आंब्याचे झाड किती मोठे आहेत, खूप जुने आहेत बरं का, खूप वर्षापूर्वीचे आहेत. इकडं झाडाखाली लक्ष्मी देवी आहे. चला आपण जाऊया तिकडं.
इथलं वातावरण बघा किती छान आहे. उन्हाळ्यात जर इथं आलं की नाही झाडाखाली उठून जाऊ वाटत नाही.
वाय मस्त आहेत ना.
मुळ लवकर येली एट छान दिलेले ಇಲ್ಲಿ ಹೋಗಂಗ ಅನ್ಸಂಗಿಲ್ಲ ನೋಡು.
ಈ ಲೈಟ್ ಭಾರಿ.
काय मला मोराचं पीस गावलाय.
ಆ ದೇವ್ರದ ಪೂಜೆ
तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडं लक्ष्मी देवीची अशी मूर्ती स्थापन इकडे केल्या.
ಪೂಜೆಗೆ ಪೂಜೆಗೆ ಅದಕ್ಕೆ ಅಲ್ಲ ಉಡಿ ತುಂಬ್ಕೊಳಕ್ಕೆ ಪೂಜೆಗೆ ತಂದ ಅದಕ್ಕೆ
ಬ್ಯಾ ಹತ್ತಲ್ಲ ಅಂತ ಬರ್ರಿ.
ನೀನ आणल्या म्हणते.
ನೀವ ಹೇಳ್ರಿ.
ಪೂಜೆ ಹೇಳಿನ
ಐದು ಬಾಯಿಗೆ ಪೂಜೆ ಪೂಜೆ ಬಂದ್ರೆ ಇದಕ್ಕೆ
ಹ್ಮ್
ಒಟ್ಟು ಅದು ಏನು ಐದು ಐದು.
ಪೂಜಾಗಂದಿನಲ್ಲ ಐದು ಹೇಳಿಲ್ಲ ನಿನಗೆ ಆ ಒಂದ್ ನಾಲ್ಕೈದು.
ಒಂದಿಸಿ ಸಾಕು ಇಲ್ಲ.
ಮಮ್ಮಿ ಗಮನ್ಗೆ
ಅದು
ಇವು ಮಾವಿನಕಾಯಿ ಗಿಡಗಳು ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಶಂಬರ್ ದೋನ್ಶೆ ವರ್ಷ ಹಿಂದಿನ ನೋಡು.
ಹ್ಮ್
शंभर वर्षापूर्वीच.
ಶಂಬರ್ ಕಾ ಶಂಬರ್ ದೋನ್ಶೆ ವರ್ಷಾಪೂರ್ವಿ झाड ಐತಿ.
ಹ್ಮ್
होय, ಗುರುಬಸಮುತ್ಯ ಇದ್ದಾಗಿನ ಗಿಡಗಳು ಅದಾವ ಇವು.
ಅವ್ರದ್ದು ಹೊಲೈತೆ ಅದು.
ಹಾ, ಗುರುಬಸಮುತ್ಯ ಹೊಲ ಐತೆಲ್ಲ ಇದ.
ಮತ್ ಮತ್ತೆ ಹೊರಲ್ಲ ಇದು.
ಮತ್ತೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಆಟ ನಾವು ಮುತ್ಯ ಹೊಲ್ದಾಗ ಅದೀವಿ ಸದ್ಯ.
ಈಗ ಪೂರ್ತಿ ಇದು ಗುಂಜ
हे जे जेवढं सगळं दिसतंय हे परिसर, जेवढं सगळं रान आहे सगळं गुरुबसवेश्वर मठाचं आहे बरं का. आणि ही झाडं जेव्हा ते गुरुबसवेश्वर आजा होते की नाही त्या काळची झाडं आहेत बघा ही. तर आजांना जाऊनच झाले शंभर दोनशे वर्ष होत आली.
इथंच बनवायचं ना त्यापेक्षा.
बोरं बघा, बोरं खायचं चालू आहे इकडं, बोरं तोडून.
कुठं
तर ही पण माझी चुलत बहीण आहे, ती माझी सखी चुलत बहीण आहे.
हम्म तुझं बहीण आहे बारीक बारीक पाहिजे तर घ्या.
हा हा ही सखी चुलत आहे. बारीक आहे, द्या की इकडं.
मला द्या.
अगं दे की एक, दाखवू दे नुसता एक दे बस.
घ्या की. आंबा आंबा ही आंबा बघितला.
ಅಗ ಬಾರ್ಕ ಈಗ. ಗಿಡ ಇವ.
इकडं मम्मीचं आणि बहिणीचं पूजा चालू आहे बघा.
ಇಟ್ಕೊಳ್ಳತ್ತಾರ ನೋಡು. ಸಮ್ರಿ ಅಜ್ಜಾಗ ಏನಾಗೈತೆ ಅದು.
ನೀ ಕೊಡ್ತೀರಿ ಸಾವಕಾಶ ಬಾತ
ನಾನು ಅದ ನೋಡತ್ತೀನಿ. ಹಿಂಗ್ ಮಾಡತ್ ಇದು ಮಾಡ್ಕೋತಾರ ಕಾಕ.
ಈಗ ಯಾರು ಫೋನ್ ಮಾಡಿ ಮಾತಾಡ್ಬತಿ ಈಗ?
ನೋಡಿ ಹೆಂಗೆ ಕಾಣ್ತದೆ ಕ್ಯಾಮೆರಾ,
ಯಾರ ಹಚ್ಚಾರ ಯಾರು ಗೊತ್ತ?
ಹ್ಮ್
ರಿಯಲ್ ಕಾಣ್ತದೆ.
ಏನ್ ಅವಾಜ್ ಕೇಳಿ ಬಂದ್ರ
ಇಲ್ಲಿ ಹಿಂಗ್ ಬ್ರೈಟ್ನೆಸ್ ಇಲ್ಲಿ ವಾಡೋಸು ಇರ್ತಾವಲ್ಲ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಹಿಂಗ.
ಹ್ಮ್ ನೀ ಎಟ್ ಬಿ ಸಣ್ಣ ತಗೋ ಏನು,
ಮತ್ತೆ ಯಾರು ಹೇಳ ಬಸವಂತ ತಣ್ಣೀರ್ ಒಯ್ತಾರ ನಿನ್ನ.
ಕ್ಲಿಯರ್ ಐತ್ಲೆ ಅಂತ ದೂರಿಂದ ಮಸ್ತ್ ಕಾಣ್ತಿರ್ಬೇಕಂತ.
ಎಟ್ ಬಿ ಸಣ್ಣ ತಗೊಲ್ಲ. ಅದ ಇದು ಎಲ್ಲಿ ನೋಡೋದು, ಆ ಕಂಬ ಇಲ್ಲಿ ತೋತು ನೋಡ ನಾನು.
ಎಲ್ಲಿ ತಾತ? ಎಲ್ಲಿ?
ಅಲ್ಲಿದ ಯಾರಿಗೂ ಫೋನ ಬಂದಿಲ್ಲ.
ನಾ ಫೋನ್ ಮನ್ಯಾಗ ಇಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
ದೂರಿನ ಮನುಷ್ಯ ಯಾವ
ನೋಡಲ್ಲಿ
ಆ ಮನ್ಯಾಗ ಇಟ್ಟಿದಿ.
ಗೊತ್ತಾಗತೈತ್ಲ ಮತ್ತೆ.
ನೋಡಲ್ಲ ನೋಡಲ್ಲಿ
ಹೌದ್ಲ.
ಆಯ್ ಬದಿ.
तुम्ही पण गायची पाया पडले आमच्या
ಇದು ತೆಗಿ ಅದನ್ನ ಕ್ಯಾರಿ ಬ್ಯಾಗ್.
ನಿಂದ್ರು ಒಂದ
देवाला गाईस. माझं देव सगळं.
ಅಡಿಗೆ ಒಂದು ಕಡಿಮೆ ಐತಿ
ಇಲ್ಲಿ ಅಡ್ಕಿನ ಹಚ್ಚಿಲ್ಲ.
ಹಚ್ಚಿರನ ಇಲ್ಲಿ ಕಡಿಮೆನೇ ಐತಿ ಅಡಿಗೆ.
ಅಲ್ಲಿ ತೆಗಿ.
ಅಲ್ಲಿ ಐತಿ, ಅದ್ರ ಕುಂಕುಮ ಅರ್ಶಿನ ಹಾಕುವ.
मम्मी मला पाय जाय. गाय अजिबात लाईक करू नका.
ಇದು
ಇವ್ರಿಗೆ ನೋಡ್ರಿ ಉಡಿ ತುಂಬಲಾಕತ್ತಿದ್ದಾರೆ.
कुठल्या ವಿಡಿಯೋದ?
ವಿಡಿಯೋ ಮಾ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಮಾತಾಡ್ತಿಲ್ಲ, ಅದು ಮಜಾ ಬರಲ್ಲ.
ಪೈಲ ಕಾಲಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಹಿಂದ್ ಕೈ ಹಚ್ಚದಿಲ್ಲ.
ಇವ್ರಿಗೆ ನೋಡ್ರಿ ಅರ್ಶಿನ ಹಚ್ಲತ್ತಿದ್ದಾರೆ.
ಅಂತ್ರಾಗ ಯಾರೇ ಕಾಮಿಡಿ ಬತ್ತೆ ಯಾರೇ ಮಾತಾಡಿಸಕಸ್ತೈತಿ ಇದ್ರಾಗ.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಮಾತಾಡ್ತಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್.
ಏರ್ಕೋದ ಹಿಂಗ ತಳಗಿಂದ
ನಾನ್ ಚಿಂದಾಕ ಅನಸ್ತತಿ ಯಾಂದ್ರೆ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ.
ಸಾಕೇನ?
ನೋಡೋರಿಗೆ ಇದ ಮಜಾ ಬರ್ತೈತಿ, ಅದು ಬರಂಗಿಲ್ಲ ಮಜಾ.
ಡೈರೆಕ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೋತ ನೋಡ್ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ, ಅದ್ ಮಜಾ ಬರ್ತೈತಿ. ಇದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೋತ ಮತ್ ಬೇರೆ ಮಾತಾಡೇಳಿಕೆ
ಹಾ, ಆಕೆ ಯಾರೋ ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಯಾರು ಮಾತಾಡಿಲ್ಲ?
ಮಾತಾಡೇಳಿಕೆ.
ಯಾನ್ ಹೇಳ್ದಿ ನಮ್ಗೆ ಕೇಳಿಸ್ಲ, ಅದು ಹೆಂಗ ಅನ್ಸತಿ?
ಅಯ್ಯೋ, ಯಾವಾಗ ಹೇಳಕ್ಕೆ?
ಇವ್ರು ಉಡಿ ತುಂಬಲತ್ತಿದಾರ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಹೇಳ.
ಫೋಟೋ ತೆಗಿಯತ್ತಲ್ಲ, ವಿಡಿಯೋ ಮಾಡತ್ತ, ಫೋಟೋ ತೆಗಿಯಾರ ಸಣ್ಣ. ಲಕ್ಷ್ಮಿ ಉಡಿ ತುಂಬಿದ್ರು, ಈಗ ಲಕ್ಷ್ಮಿಗಳು ಉಡಿ ತುಂಬಿದ್ರು.
ಈಗ ಇಲ್ಲಿ ಹಾ ಇವ್ರಿಬ್ರು ನಮ್ಮ ಅಕ್ಕಗಳ್ರಿ. ಈಗ ನಮ್ಮ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಅಕ್ಕ,
ಈಗ ದೊಡ್ಡಕ್ಕ, ಈಗೆಲ್ಲಕ್ಕೆ ದೊಡ್ಡಕ್ಕ,
ಈಕಿ ದೊಡ್ಡ ಅಕ್ಕ. ಹಾ, ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಸಣ್ಣಕ್ಕೆ ಈಕಿನ ಕಾಂತ.
ನಾ ಎಲ್ಲಕ್ಕೆ ದೊಡ್ಡಕ್ಕ.
ಹಾ, ಈ ಮುಚ್ಚಿಟ್ಕೊ.
ಹಿರಿ ಮಗಳು.
ಹಾ, ಹಿರಿ ಮಗಳು.
ಈ ಮುಚ್ಚಿಟ್ಕೊ ಇನ್ನ ಈ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಟ್ಟಿಟ್ವ ನಾ ಉಡಿ ತುಂಬಿ ಅಂತ ನೋಡ, ಆರು ತಿಂಗಳು ಹತ್ತ ನೋಡು.
ಈಗ ಗಾಳಿಗೆ ಹತ್ತಾಳ್ರಿ.
ನೋಡು ನೀವು.
ಏನು ಟೂ ಮಂಕೀಸ್.
ದೀಪನ ಹತ್ತಿಲ್ಲ ಅಂದಾರ ಅವ್ರು, ಹೇಳೋರಿಗೆ ಗಾಳಿ ಭಾಳ ಐತಿ.
ಗಾಳಿ ಭಾಳ ಐತ್ರಿ, ದೀಪ ಹತ್ತಿಲ್ಲ.
तर मंडळी, आज आपण जतमधून माहेराकडे मस्त धमाल अशी मजा करत गेलो. वाटेत खायला वगैरे घेतलं आणि डा डायरेक्ट आम्ही घरी पोहोचलो बघा. आणि बहिणींसोबत थेट आम्ही शेतात जाऊन लक्ष्मीची पूजा तेवढी केली. आणि आजच्या ब्लॉगमध्ये फक्त तुम्हाला मी लक्ष्मी पूजाच दाखवली आहे. पण थांबा थांबा थांबा, अजून खरी धमाल बघा उद्या बाकी आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा शेतातली मज्जा, आमच्या गप्पा, मस्ती, हसणं, खेळणं आणि खूप काही स्पेशल मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मंडळी, उद्याचा ब्लॉग मिस करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माझा प्रवास कसा होता माहेरकडचा, आम्ही कशी मज्जा मस्ती केली, सगळं काही तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. उद्याचा ब्लॉग आजच्यापेक्षाही खूप मस्त, मजेशीर आणि धमाकेदार असणार आहे.